नमस्कार. आज आम्हाला प्रशिक्षण होतं रांगोळीचं. रांगोळी कशी तयार करायची, फुलाफुलांची रांगोळी, मिठाची रांगोळी, भुशाची रांगोळी कशी काढायची, असं आज आम्हाला अलिबाग येथील चेंढरे येथे ग्रामपंचायतीमध्ये प्रशिक्षण देण्यात येत होतं. तर मॅडमने खूप सुंदर अशा प्रकारे आम्हाला ते प्रशिक्षण दिलं आणि समजून असं ती रांगोळी कशी तयार करायची, कशी काढायची हे सांगितले. सर्वप्रथम आम्ही एक गोल करून तिथं रांगोळीची डिझाईन तयार करून घेतली. नंतर मीठ घेतले. मीठ घेऊन मिठामध्ये प्लेन असे कलर टाकले आणि ते अशा प्रकारे कागदाने हलवून घ्यायचे. खडा मीठ घ्यायचे जाडे आणि ते कलर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढे ते कलर उठून दिसतात. आधीच आम्ही रांगोळी तयार करून घेतली होती सगळ्या महिलांनी मिळून. मग आता आम्हाला त्यात मॅडम रंग भरण्यासाठी कसे रंग भरायचे असे सांगत होत्या. मिठापासून खडा मीठ घेतलेलं आहे ते. मार्करने आधी आपण मार्कर करून घ्यायचं आहे, रांगोळीचे केच काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यात असे मिठांचे कलर भरायचे आहे. मिठामध्ये रांगोळीचे कलर मिक्स करायचे, ते कागदावर घेऊन अशा प्रकारे आम्ही ते कलर भरायला बसलो सगळ्याजणी. ड्रॉ केलेल्या रांगोळीमध्ये सगळ्याजणी खूप हौशीने आणि मजा मस्तीमध्ये आमचं प्रशिक्षण सुरू होतं. अशा प्रकारे आम्ही 3 ते 4 कलर तयार करून घेतलेले आहे. मिठापासून मिठामध्ये कलर टाकले. आता आम्ही मिठामध्ये निळा कलर टाकतोय. त्या बघ काही माझ्या मैत्रिणी तिकडं मिठामध्ये निळा कलर टाकून तो एक कलर तयार करत आहे. हे बघा, तो कलर तयार झाला आहे. बाकीच्यांनी आता त्यात रंग भरायला सुरुवात केली आहे रांगोळीमध्ये त्या. आणि सगळ्याजणी खूप हौशेने करत होत्या. आणि रंग भरत जसे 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 आपण रंग भरत जातो तशाप्रमाणे ती रांगोळी खुलत जाते. डोळ्यांना खूप सुंदर अशी दिसत होती ती रांगोळी. निळा कलर भरून झालेला आहे. ब्ल्यू कलरचा, नेव्ही ब्ल्यू कलर भरलेला आहे तिथं. सगळ्याजणी चेष्टा मस्करी करत आम्ही रांगोळी पूर्ण केली. नंतर आम्ही हिरवा कलर तयार केला आणि.